सध्या कर्जतमधील महायुतीमधील वातावरण चांगलंच तापलंय. आमदार mahendra thorave यांनी पेण येथे झालेल्या महायुतीच्या बैठकीत sunil tatkare यांच्यावर टीका करताना तटकरेंची गॅरंटी कोण घेणार असा सवाल उपस्थित करीत तटकरेंना युती धर्माचं पालन करावं लागेल, अन्यथा त्यांचा कडेलोट झाल्याशिवाय राहणार नाही असा इशारा दिला होता. तसेच karjat विधानसभेच्या जागेवरून देखील जोरदार समाचार घेतला होता.
सुनीलजी तटकरेंना सुद्धा बदलावं लागेल. परिस्थिती बदललेली आहे. बदलत्या परिस्थितीनुसार त्यांना सुद्धा जे काही आपली अलायन्स आहे, या अलायन्सचे जे सूत्र आहे याचं तंतोतंत पालन त्यांना सुद्धा भविष्यामध्ये करावं लागेल. तर ते पालन करणार नसतील तर त्यांचा सुद्धा कडेलोट झाल्याशिवाय राहणार नाही. पण जर कोणी चुकीच्या पद्धतीने मनसुबे बाळगून असेल की आम्ही यावेळेसच्या मतदारसंघावर राष्ट्रवादीचा आमदार बसू, तर वंदनीय बाळासाहेबांच्या विचारांचा मी शिवसैनिक आहे. जोपर्यंत karjat मतदारसंघावर mahendra thorave उभा आहे तोपर्यंत कुठला माईकचा लाल सुद्धा त्या आमच्या शिवसैनिकांचा त्या ठिकाणी बाका करू शकत नाही.
दरम्यान यानंतर karjat तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस चांगलीच आक्रमक झाली होती. राष्ट्रवादीचे नेते sudhakar ghare यांनी आमदार mahendra thorave यांनी sunil tatkare यांच्यावर केलेल्या विधानाचा समाचार घेत mahendra thorave यांना मिळालेली आमदारकी ॲक्सिडेंटली मिळालेली आमदारकी असून तटकरे साहेबांवर बोलताना थोरवे यांनी आपली उंची तपासावी असा हल्लाबोल केला होता.
जेव्हा mahendra thorave सारखे आमदार ज्यांनी पहिल्या टर्ममध्येच आपली आमदारकी ऍक्सिडेंटमध्ये त्यांना मिळालेली आमदारकी आहे आणि त्या आमदारकीमध्ये त्यांनी जर अशा पद्धतीने आमच्या नेत्यावर टीका करणार असतील तर आमची karjat खालापूरची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कदापि सहन करणार नाही. थोरवे साहेबांनी आपली स्वतःची उंची मोजणं गरजेचं आहे. जेव्हा आपण सूर्यावर थुंकायला जातो तेव्हा ती थुंकी आपल्याच तोंडावर पडते. त्याच पद्धतीने महेंद्र थोरवेंचं वक्तव्य आहे.
यानंतर शिवसेना शिंदे गटाकडून घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत sudhakar ghare यांना जोरदार प्रत्युत्तर देण्यात आले. जर तुम्हाला आमदारकीची इतकीच घाई झाली असेल तर होऊन जाऊ द्या, कोण कोणाला पायाखाली चिरडते ते तुम्हाला कळेल, अशा शब्दात जिल्हाध्यक्ष संतोष भोईर यांनी सुधाकर घारेंचा समाचार घेतला होता. काल याच मुद्द्यावरून आमदार mahendra thorave व sunil tatkare आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यात बैठक पार पडली. यावेळी महेंद्र दळवी, भरत शेठ गोगावले आणि अन्य महत्त्वाचे नेते देखील उपस्थित होते. या बैठकीनंतर या वादावर पडदा पडेल असं वाटत होते, मात्र राष्ट्रवादीचे नेते sudhakar ghare यांनी काल एक पुन्हा पोस्ट करीत हा वाद अजून मिटला नसल्याचं दाखवून दिलंय. sudhakar ghare यांची करारा जवाब मिलेगा अशा आशयाची पोस्ट त्यांच्या कार्यकर्त्यांकडून शेअर केली जात आहे. यामध्ये वेळ आणि ठिकाणही देण्यात आलंय. रविवारी राष्ट्रवादीच्या कार्यालयातून sudhakar ghare आमदार थोरवेंना करारा जवाब देणार आहेत. आता या पोस्टला आमदार थोरवे यांचे निकटवर्तीय असलेले संकेत भासे यांनी आपल्या Whatsapp स्टेटसने उत्तर दिले. करारा जवाब नहीं, काम भी करारा होना चाहिए, शोमॅन नहीं शो ऑफ मॅन, अशा शब्दात संकेत भासे यांनी sudhakar ghare यांना टोला लगावलाय. त्यामुळे दोघांमधील वाद आता Whatsapp स्टेटसपर्यंत पोहोचला असल्याचं दिसतंय. त्यामुळे sudhakar ghare रविवारी कोणता करारा जवाब देणार याकडे सर्वांचे लक्ष लागलंय.